Om Shanti. आज आहे 03-03-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, या बेहदच्या नाटकाला सदैव लक्षात ठेवा तर अपार खुशी राहील. या नाटकामध्ये जे चांगले पुरुषार्थी आणि अनन्य आहेत त्यांची पूजा देखील जास्त होते. प्रश्न आहे, कोणती स्मृती दुनियेतील सर्व दुःखांपासून मुक्त करते? हर्षित राहण्याची युक्ती कोणती आहे? उत्तर आहे, सदैव स्मृती राहावी की आता आपण भविष्य नवीन दुनियेमध्ये जात आहोत. भविष्याच्या आनंदामध्ये राहा तर दुःख विसरून जाल. विघ्नांच्या दुनियेमध्ये विघ्न तर येणारच, परंतु स्मृती राहावी की या दुनियेमध्ये आपण बाकी थोडे दिवस आहोत तर हर्षित राहाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, शहाणे बनून आपले सर्व काही धणीच्या नावावर सफल करायचे आहे. पतितांना दान करायचे नाही. ब्राह्मणांशिवाय इतर कोणाशीही कनेक्शन ठेवायचे नाही. दुसरा पॉइंट आहे, बुद्धिरूपी झोळीमध्ये कोणते असे छिद्र असू नये ज्यामधून ज्ञान गळून जात राहील. बेहदचे बाबा बेहदचा वारसा देण्यासाठी शिकवत आहेत. या गुप्त आनंदामध्ये राहायचे आहे. बाप समान दयाळू बनायचे आहे. आजचे वरदान आहे, संपन्नतेद्वारे संतुष्टतेचा अनुभव करणारे सदा हर्षित विजयी भव. स्पष्टीकरण आहे, जे सर्व खजिन्यांनी संपन्न आहेत ते सदा संतुष्ट आहेत. संतुष्टता अर्थात संपन्नता. जसे बाबा संपन्न आहेत म्हणून महिमा करताना सागर शब्द वापरतात, तशी तुम्ही मुले देखील मास्टर सागर अर्थात संपन्न बना तर सदैव आनंदामध्ये नाचत राहाल. आतमध्ये आनंदाशिवाय आणखीन काहीही येऊ शकत नाही. स्वयं संपन्न असल्यामुळे तुम्हाला कोणाचाही त्रास होणार नाही. कोणत्याही प्रकारचा गोंधळ अथवा विघ्न एखाद्या खेळाप्रमाणे अनुभव होईल. समस्या मनोरंजनाचे साधन बनेल. निश्चय बुद्धी असल्या कारणाने सदैव हर्षित आणि विजयी व्हाल. स्लोगन आहे, नाजूक परिस्थितींना घाबरू नका, त्यातून धडा शिकून स्वतःला परिपक्व बनवा. ओम शांती.